भाऊ, मला सांगा, जवळपास सात वाजत चाललेला आहे, अंधार पडत चाललेला आहे, अजूनपर्यंत जरी तुटलेली नाही आहे. काय वाटतं तुम्हाला, यावर्षी जरी तुटेल काय? नाही तुटेल?
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी येथे जरीचं आणि गरीचं आयोजन येथे नगर परिषद नरखेडद्वारे करण्यात आलेले आहे आणि त्यामध्ये नागरिकांचा चांगला प्रतिसाद येथे प्रत्येक वर्षीच मिळतो
शंका आहे तुमच्या मनात? काय मग कार्यक्रम उद्या ठेवायचा का? कार्यक्रम उद्या ठेवायचा का जरीचा? इथंच उद्याला या ठिकाणी जर आज जरी नाही तुटली तर तर पाहू शकता या ठिकाणी जे या ठिकाणी जे नागरिक आलेले आहे पाहण्यासाठी, माझे मित्र, ते म्हणतात की यावेळेस जर जरी तुटली नाही तर हाच कार्यक्रम उद्या चार वाजता या ठिकाणी पुन्हा ठेवावा असं त्यांना त्यांची इच्छा आहे.
आणि जरीमध्ये जो कोणी विजयी होतो त्यांना नगर परिषद नरखेडतर्फे बक्षीस व या व्यतिरिक्त काही मानवाईक लोकांकडून पण बक्षिसांचे वितरण येथे होत असते. फार दुखलेले असेलच, कारण कंटिन्यू मध्ये ते यात्रेला आले नाही, त्यांनी घरी पाहू शकता.
भाऊ, मला सांगा, जवळपास सात वाजलेले आहे, यावर्षी जरी तुटेल की नाही तुटेल?
या युट्यूब चॅनलवर या वर्षीची जरी जरी
तुटेल काय? तरी किती वाजेल? तुम्ही कोणत्या गावावरून आले? आठ वाजेपर्यंत तुम्ही थांबणार का पूर्ण तुटतपर्यंत? तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता बाहेर गावून या ठिकाणी नागरिक आलेले आहे जरीचा कार्यक्रम नरखेडच्या होळीच्या यात्रेमध्ये.
वर पाहून पाहून यावर काही बोला का?
पण जवळपास सात वाजलेले, अजूनपर्यंत जरी तुटलेली नाही. या ठिकाणी जे नागरिक आलेले ते नाखुश झालेले आहे, काही नागरिक घरी गेलेले आहे. पाहूया काय होतं यावेळेस, जरी तुटते की नाही, सर्वांचं लक्ष लागलेलं आहे या ठिकाणी.
आणि ज्यांनी या जरीमध्ये भाग घेतला असेल आणि जरी.
मित्रांनो, यावर्षीची होळी नरखेड तालुक्यातील सर्व सर्व गावातील सर्व नागरिकांची एक आठवणीची होळी राहील, कारण की यावर्षी जरी मात्र तुटलेली नाही आणि या ठिकाणी नागरिक मात्र हळूहळू कमी होत चाललेले आहे, घरी जात आहे. काही नागरिक या ठिकाणी आहेत सुद्धा या ठिकाणी उपस्थित आणि बघत आहे की खरोखरच यावर्षी जरी तुटते की नाही. आणि बाहेरगावचे सर्वात जास्त या ठिकाणी जे नागरिक आले होते ते मात्र या या ठिकाणी नाखुश झालेले आहे. जरी मात्र यावेळेस तुटणार नाही अशी शंका व्यक्त केली जात आहे. आणि यावर्षीचा हा एक इतिहास नवीन नमूद होत आहे नरखेडकरांसाठी की यावर्षी जरी मात्र कोणी तोडणार की नाही याकडे लक्ष लागलेलं आहे. प्रयत्न मात्र स्पर्धकांचे सुरू आहे. पाहूया किती वाजतात, सात वाजतात की आठ वाजतात ही जरी तोडण्यासाठी. आणि जरीच्या शेवटच्या टोकापर्यंत अजूनपर्यंत कोणतेही स्पर्धक पोहोचलेले नाही. माहिती नाही की काय कारण आहे यामागे. की हे बघा, स्पर्धक या ठिकाणी थकून बसलेले आहे, आराम करत आहे. आता म्हणतात नाही रे बाबा, आता आम्ही चढणार नाही, भरपूर झालं, यावर्षी काही जरी तुटत नाही. नागरिक मात्र वाट पाहत आहेत, तितकाच चे त्यांच्या चेहऱ्यावर आनंद तुम्हाला दिसत आहे. आणि बघा किती खुश आहे नागरिक. सर्वांची नजर वर लागलेली आहे, सर्वांच्या माना दुखलेल्या आहे, पण एक उत्साह बघा, उत्साह बघा नागरिकांचा. म्हणतात की जोपर्यंत जरी तुटणार नाही तोपर्यंत इथून आम्ही हलणार नाही. जरी कोणी तोडेल की नाही याकडे सध्या सर्वांचे लक्ष लागलेले आहे. बघूया काय होतात तर. आणि या ठिकाणी जवळपास आता साडेसहा सात वाजलेले आहे पूर्ण.
तर मित्रांनो, यावर्षीचा जो होळीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता, जरी लुटण्याचा कार्यक्रम, तुम्ही पाहू, जरी तुटलेली नाही. नागरिकांमध्ये थोडासा उत्साह होता पाच सहा वाजता, परंतु आता सात वाजलेले आहे, जरी अजूनपर्यंत तुटलेली नाही. नागरिक यावर्षी नाखूश झालेले आहे. बाहेर गावून जे नागरिक येतात ते त्यांच्या गावी परत गेलेले आहे. फक्त या ठिकाणी तुम्ही पाहू शकता गावातले नागरिक या ठिकाणी सध्या उभे आहे. रात्र झालेली आहे, संपूर्ण नागरिक आपापल्या घरी गेलेले आहे. काही नागरिक या ठिकाणी बसलेले आहे, पुन्हा पाहत आहेत. आणि यावर्षी कार्यक्रम इथेच थांबण्यात येत आहे. यावर्षी जरी लुटण्याचा आनंद तुम्हाला घेता आला, पण अजूनपर्यंत जरी कोणी तोडलेली नाही.